प्रेक्षकांनो नमस्कार. तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे डब्यामध्ये काहीतरी करत असतात, तोपर्यंत स्वीटी येते आणि म्हणते मी बघितलं आई. आणि आई बघून हसतात आणि म्हणतात मी डिपॉझिट करते हां. तर स्वीटी म्हणते काय? तर आई म्हणतात ही माझी घरगुती कोऑपरेटिव्ह बँक आहे आणि ती माझ्या नेहमी कामाला येते. तर स्वीटी म्हणते बँक कम ए टी एम जादा आहे आई, यातनंच आपण नारडांचं एक लाख रुपयांचं डाऊन पेमेंट केलं आहे असं म्हणते. आई म्हणतात अगं त्याच्यात समीरचे पैसेसुद्धा होते का असं म्हणून. तर दोघी जणी ते छान हसताना तरी दाखवल्यात सुरुवातीला, बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. सीमा म्हणते समीरला, समीर मला हे सगळं काही खरं वाटत नाही आहे, तू आपली नोकरी शोध असं म्हणून. तर समीर विचारतोय म्हणजे? तर सीमा त्याच्याजवळ जात म्हणते मगाशी बाबांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आहेत का तुझ्याकडे? तर समीर म्हणतो आहेत उत्तरं. तर सीमा विचारते आहेत, मग तेव्हा का नाही उत्तरं दिली? तर समीर म्हणतो कारण मगाशी मला चर्चा नको होती असं म्हणतो तो. आणि मग सीमा त्याच्याकडे बघायला लागते आणि म्हणते पण मला तर सांगू शकतोस ना तू असं म्हणते. मला सांग तुमच्या बिझनेससाठी एवढं मोठं भांडवल कसं उभं करणार आहे? तर समीर म्हणतो बोरथळचे घर विकून जे काही पैसे आपल्याला मिळालेत त्यातून भांडवल उभं नाही का राहू शकणार असं विचारतो. आणि मग सीमाचे डोळे बघा कसे शॉक झालेत. तर सीमा म्हणते राहू शकते ना, पण तू आणि तुझ्या आईने तर शपथ घेतली आहे ना की त्या पैशांना हात नाही लावणार म्हणून. तर आता त्याच्या सीमाच्या ह्या बोलणार समीर विचार करतो आणि म्हणतो आणि म्हणतो आईशी मी बोलतो असं म्हणून आणि मी माझी शपथ मोडतो असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो सीमा बघा कशी लगेच विचारते. तर सीमा लगेच विचारते असं कसं असं कसं? तर लगेच समीर म्हणतो अगं बोरतळचं घर विकून नारडाने जे काही पैसे आपल्याला दिलेत तेच पैसे आपण बोरतळचं घर परत मिळवण्यासाठी वापरायचे असं तो म्हणतो. आणि कुठे ते पैसे असं विचारतो. तर सीमा बघा कशी ब ब ब बँकेत ठेवलं तसं म्हणते. आणि मग समीर विचारतो झालं तर मग म्हणतो. आणि मग सीमा म्हणते पण तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही तिघे पार्टनर आहात ना, मग तिघे मिळून कॉन्ट्रीब्यूट करा असं सांगते ती. म्हणजे तिचे पैसे असल्यासारखंच करते, म्हणजे कसे हात लावायचा नाही असं तिचं चाललंय. आणि समीर मात्र तिच्याकडे बघत राहिलाय बघा प्रेक्षकांनो. आता स्वतःचे पैसे द्यायची वेळ आल्यावर कसं करते बघा सीमा. तर इकडे मकरंद आणि घमंडेचं काय चाललंय बघा. घमंडे म्हणताय तिकडे मकरंदला बोला असं म्हणून. मकरंद विचारतो आधी घमंडेंना ही गाडी तुमची का असं म्हणून. तर घमंडे म्हणतात हो. तर सर म्हणजे मानलं पाहिजे तुम्हाला असं विचार म्हणतो तो. तर घमंडे म्हणणे असं म्हटल्यानंतर मकरंद म्हणतो का? तर घमंडे म्हणतात की तुमच्या पटकन लक्षात आलं कंपनीत झोल सुरू आहे ते. तर त्या मकरंद म्हणतो ते स्पष्ट दिसत होतं. घमंडे म्हणतो सर माझं भविष्य आता तुमच्या हातात आहे, तर तुम्ही मॅडमना जाऊन सगळं काही सांगितलं तर मी संपूनच जाईन असं तो एकदम म्हणतात. आणि म्हणतात माझ्या मुलाचंही स्वप्न संपेल असं म्हणून घमंडे इमोशनल होत आहेत बरं का, नाटक करतायत. आणि तुम्ही काय ठरवलं असं विचारतायत मकरंदला. तर मकरंद म्हणतो हे बघा मी पण काय जास्त वर्ष नोकरी नाही करू शकत असं तो म्हणतोय. मला माझा स्वतःचा बिझनेस सेटअप करायचा आहे तोही फॉरेनमध्ये. आणि घमंडे बघा कसे बघतायत मकरंदकडे. मकरंद पुढे सांगतोय की त्यासाठी मला पैसे लागणारच आहेत असं म्हणून. आणि मग घमंडेच्या चेहऱ्यावर स्माईल येते बरं का. घमंडे म्हणतात सर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात, फक्त तुमचा निर्णय तुम्ही मला सांगा. तर मकरंद अजूनही विचार करतोय आणि मग म्हणतोय घमंडे मी असं तो थांबतोय आणि म्हणतो मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे असं म्हणून अगदी हात पुढे करतो. तर घमंडे हसून thank you so much sir, thank you so much म्हणतो. तर मकरंद म्हणतो पण यामध्ये रिस्क असेलच ना. तर घमंडे म्हणतात अहो सर मोठी स्वप्न बघणारेच ते रिस्क घेतात ना असं म्हणून, आणि इमानी इतबारे नोकरी करणारे कुठे नोकरी करत आले आहेत इतकी वर्ष असं म्हणून तो आता घमंडे बोलायला चालू करतो. तर नोकरी कधी करायचीच नव्हती मला, तर असं मकरंद म्हणतो. तर घमंडे एक्झॅक्टली असं म्हणतात आणि मग चला हात मिळवतात परत दोघंजणं इथे छानपैकी. पण मकरंदला हे माहिती नाही आहे की हा घमंडेचा प्लॅन आहे. ते मकरंद यात अडकत चालला हे मात्र नक्की. तर घरामध्ये काय चाललंय बघूया. तर समीर म्हणतो आई बाबा बोलले काय गं? तर आई म्हणतोय मी बाबा काही बोलले नाहीत, मीच बोलले बोलत होते, पण समीर त्यांना हे मंजूर नाही आहे. तर स्वीटी विचारते काय? तर आई म्हणतात हेच आपलं बी सी सी किचनचं. आणि मग स्वीटी विचार करत असते. तर समीर विचारतो एकदम मग आता आयडिया ड्रॉप का? आणि मग आई म्हणतात वेडा आहेस का तू समीर? नाही असं म्हणते. आणि मग असं सगळ्या गोष्टी मी बाबांच्या काही ऐकत नाही, काही गोष्टी ऐकायच्या नसतात असं म्हणते आणि हसायला लागते. तर समीर म्हणतो ए आई. तर आई म्हणतात अगे आज विसरलास का तुला स्विमिंगला पाठवायला बाबा तयार होते का? तर समीर म्हणतो नाही, पण आई म्हणतात मी पाठवलं की नाही? तर समीर म्हणतो हो पाठवलंस. आणि मग केटरिंगचं अगं हो हो म्हणजे मला आत्ता आठवतं आहे की बाबांचं म्हणणं होतं, इवन त्यांचं म्हणणं होतं की मी इंजिनिअरिंगला जावं, पण मला केटरिंगला जायचं होतं असं समीर सांगतो. तर आई म्हणतात की तेव्हा म्हटलं होतं की त्याला केटरिंगला जायचं आणि तो तोच शिकणार, तर समीर केटरिंगच शिकला आहे. तर स्वीटी म्हणते वाव किती मस्त असं म्हणून. तर त्या म्हणजे असं वातावरण जरा चांगलं आहे. तेवढ्यात समीर म्हणतो बघा सर स्वीटी तुझं नवीन नवीन लग्न झालं आहे, या काही ट्रिक्स आहेत या आईकडून शिकून घे तू, मकरंदचं सगळं ऐकायचं नाही असं म्हणून. तर स्वीटी हसायला लागते. तर समीर म्हणतो माझं विचारशील तर माझी बायको माझं काहीच ऐकत नाही. तर आई म्हणतात असंच काही नाही हां, हे बघा मी बाबांचंही ऐकते पण माझ्यासाठी तर ते माझं सर्वस्व आहेत, पण कधी कधी ना मी माझ्या मनाचं ऐकते असं म्हणून आई सांगताय तिकडे. आणि म्हणतात आता ना हे जे पैसे मी लपवून ठेवते ना ते बाबांना माहिती नाही आहे ते पैसे, पण अडीअडचणीला ते पैसे नक्की उपयोगी पडतात. तशीच आपली बी सी सी कंपनी आपल्या अडीअडचणीला असं नक्की उभी राहणार बघ असं म्हणून. तर आता प्रेक्षकांनो इथे दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले. तर इकडे बाबा सानूला तयार करतात शाळेत सोडायला. तर आई येऊन म्हणतायत बाबांच्या जवळ की अरे वा आज सानूसुद्धा आहे का आपल्याबरोबर असं विचारतात. तर बाबा उठतात आणि म्हणतात चला मी हिला बसपर्यंत सोडायला जातो आणि तिथूनच पुढे जाईन वॉकला असं म्हणून सांगतात. तर आई विचारतात निघून जाईन म्हणजे? मग बाबा म्हणतात पण यात न समजण्यासारखं काय आहे आता यामध्ये? तर आई म्हणतात अहो मी थांबू का तुम्ही येईपर्यंत, का मी येऊ आता तुमच्याबरोबर, तिथून जाऊया आपण दोघं एकत्र. तर बाबा म्हणतात नको कशाला दोघं दोघं काय करायचं आहे, त्यापेक्षा तू जा असं म्हणतात. पण त्याच्यानंतर स्वतंत्र विचाराची आहेस तू, स्वतंत्र वा म्हणजे स्वतंत्र जा तू वॉकला असं म्हणून. तर आई म्हणतात त्याचा काही ते संबंध. तर बाबा म्हणतात चला आपण जाऊया, आम्हाला उशीर होतोय असं सानूला म्हणतात आणि सानूला घेऊन जातात. आणि आई मात्र तिथेच उभे आहेत बरं का प्रेक्षकांनो. आईंवर बाबा अजूनही चिडलेले आहेत. आता बाबांना आईमधला दुरावा कधी दूर होतो बघत राहूया. तर इकडे मकरंद घरामध्ये चहा पितोय.
आणि आता तिकडनं सीमा आली आहे प्रेक्षकांनो आणि आता सीमा आपली नवीन चाल खेळणार आहे. ती काय आहे ती बघत राहा पुढे, कारण कान भरण्याशिवाय हिला काही येतच नाही. ती येते आणि म्हणते मकरंद कॉंग्रॅच्युलेशन्स. तर मकरंद म्हणतो एकदम का, कशाबद्दल? तर अरे का म्हणजे असं सीमा विचारते आणि म्हणते स्वीटी जे काही करते ते किती कौतुकास्पद आहे. आणि मग त्याच्यानंतर मकरंद विचारतो एकदम असं काय केलं आहे तिने? तर समीर सीमा म्हणते लगेच आईंना समीरला किती सपोर्ट करते ती, किती मदत करते असं म्हणून. आणि मकरंद मग आपल्याच विचारात आहे हे बघून नंतर तो म्हणतो मला कशाविषयी बोलतेस तू? तर सीमा म्हणते आई समीर आणि स्वीटीने बोरथळ केटरिंग कंपनी सुरू केली आहे. तर मकरंद हसत म्हणतो काय? तर सीमा म्हणते पुढे एक वर्षाच्या आत साठ लाख रुपये उभे करून बोरथळचं घर त्या नारडाच्या बिल्डरकडून ते परत विकत घेणार आहेत म्हणे. तर त्याच्यानंतर हे सगळं ऐकून मकरंद ओरडतो काय असं म्हणतो एकदम जोरात आणि म्हणतो कम अगेन कम अगेन परत बोल असं म्हणून तो सांगतो. आणि मग डायरेक्ट विचारतो या लोकांना काही वेड लागले का? तर सीमा म्हणते तसंच दिसतंय आणि त्यात तू पार्टनर आहेस. तर मकरंद म्हणतो नाही नाही मी काही पार्टनर वगैरे काही नाही आहे. तर सीमा सांगते अरे मी सुद्धा पार्टनर आहे. आणि मकरंद तिच्याकडे बघत राहतो. तर सीमा पुढे म्हणते म्हणजे तुझी बायको आणि माझा नवरा झालो की नाही आपण पार्टनर असं विचारते. आणि तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण मकरंदच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघाल तर तिकडे रागात पण आहे आणि तो म्हणतोय की स्वीटीने मला काही सांगितलंच नाही. तर सीमा म्हणते अय्या हो का, म्हणजे म्हणजे स्वीटीला हे तुझ्यापासून लपवून ठेवायचं होतं का? आई गो मी माती खाल्ली का रे? तर त्याच्यात मग स्वीटीने हे सगळं मला सांगायला हवं होतं ना असं मकरंद ओरडून विचारतो. तर सीमा म्हणते लगेच मकरंद सॉरी हां, म्हणजे काय आहे मला तुमच्यामध्ये ना उगाच मिसअंडरस्टँड क्रिएट करायचं नव्हतं पण सॉरी असं ती म्हणते एकदम. आणि मकरंद रागा रागात असा धुसफुसतोय नुसता. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो बघा समीर आलाय आणि समीरना सीमाला हाक मारतोय आणि म्हणतोय सीमा जरा एक मिनिट आत ये. तर मकरंदचा असा राग राग होतोय तिकडे. आता बघूया मकरंद पुढे काय करणार आहे ते. भरपूर चिडलाय बरं का प्रेक्षकांनो तो. आणि नंतर सीमा त्याच्याकडे बघत बघत अशी काही हसत जाते की जसं काही तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे, पण नंतर सीमाच्या चेहऱ्यावरचा हसू गायब होणार आणि तिला टेन्शन येणार आहे का ते बघा. तर इकडे समीर सांगतोय तर एकंदर हा असा क्लाउड किचनचा प्लॅन आहे, त्यामुळे भांडी वगैरे सगळं घेण्यासाठी भांडवल लागणार आहे असं तो म्हणतो. आणि मग सीमा मनात म्हणते त्याचीच भीती होती मला. समीर म्हणतोय साधारण किती भांडवल लागेल, एक दोन तीन असं बेरीज करतोय तो. आणि मग स सीमाच्या जवळून म्हणतो हे बघ साधारण पाच लाखापर्यंत भांडवल लागणार आहे. आणि मग सीमा विचारते मग एवढे पैसे कसे उभे करणार आहात तुम्ही असं विचारते. तर समीर म्हणतो कसे उभे करणार आहे म्हणजे अगं तुझ्याकडे वीस लाख रुपये आहेत ना, त्या वीस लाख रुपयातले पाच लाख रुपये ट्रान्सफर कर. तर सीमा म्हणते अरे तू आईना विचारलंस ना, कारण त्या म्हणत होत्या की म्हणजे मी त्या पैशांना हात अजिबात लावणार नाही म्हणून. समीर म्हणतो नाही नाही मी विचारलं आईला आणि मी तिला सांगितलं की तू त्या पैशांना हात लावू नकोस, त्या पैशांना मी हात लावणार आहे. त्यामुळे ती म्हणाली चालेल काही प्रॉब्लेम नाही, कर ना पाच लाख रुपये ट्रान्सफर कर ना असं समीर सांगतोय. तर सीमा ना इकडून तिकडे पळते बरं का, म्हणजे टाळतीये विषय ती. आणि मग समीर म्हणतो अगं काहीतरी बोल, हो नाही काहीतरी बोल. तर सीमा विचारते नाही म्हणण्याचा चॉईस आहे का माझ्याकडे? तर समीर विचार करतो आणि म्हणतो नाही आहे तुझ्याकडे नाही म्हणण्याचा चॉईस. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी रिॲक्ट करते आणि म्हणते मकरंदकडे पण आहेत ना वीस लाख रुपये.
आणि स्वीटी तुमची पार्टनर आहे आणि मग सगळे पैसे आपणच का द्यायचे असं ते विचारते. तर समीर म्हणतो कारण मला मकरंदकडून पैसे नाही घ्यायचे आहेत. अरे तू नको घेऊस, पण स्वीटी तुमची पार्टनर आहे ना, ती घेईल की मागून मकरंदकडून पैसे. तर समीर म्हणतो माझं म्हणणं आहे की आत्ता मकरंद स्वीटीचे पैसे आपल्याला आत्ता नको आहेत, आपण आपले पैसे वापरूया असं म्हणते. आणि मग सीमा चिडून त्याच्याजवळ येते आणि म्हणते हेच हेच ना मला तुला बिझनेस करू द्यायचा नाही असं म्हणते. आणि म्हणते तुझं ना नेहमीच असंच असतं, नंतर बघू, असं करू तसं करू, असं करत सगळे पैसे त्यांच्या घशात घालशील तू. तर समीर म्हणतो त्यांच्या आपली माणसं आहेत ती. तर सीमा विचारते हो ती तुला आपलं मानतात का असं विचारते. आणि मग पुढे म्हणते मला सांग मकरंद देईल का तुला पाच लाख रुपये काढून? तर समीर परत एकदा म्हणतो मला मकरंद स्वीटीच्या पा वीस लाखापैकी पाच लाख रुपये नको आहेत, मला आपल्याला जे वीस लाख रुपये मिळाले ना त्यातलेच पाच लाख रुपये मला हवेत, काही प्रॉब्लेम आहे का तुला असं विचारतोय तो परत. आता सीमाला काय चाल काय करू कळत नाही आहे. तर समीर म्हणतो बापरे टेन्शन तर एवढं आलं आहे की ते वीस लाख रुपये तू कमवलेस असं म्हणून. आणि आता सीमा एकदम म्हणते समीर हे बघ मला ना म्हणजे मला ना त्या पैशांची शॉपिंग करायची आहे. तर समीर म्हणतो कर ना शॉपिंग, मी तुला ताई म्हणाले का शॉपिंग करताना तू मला कधी विचारलं आहेस का असं म्हणतोय तो. ट्रान्सफर कर पाच लाख रुपये. आणि समीरला सीमा काहीतरी बोलायला लागणार तोपर्यंत समीर म्हणतो thank you पाच लाख रुपये ट्रान्सफर केल्याबद्दल. आणि मग तिकडनं निघून जातो. तर सीमाचा चेहरा बघा कसा झाला आहे प्रेक्षकांनो. आणि आता इकडे मिताली येते आईला म्हणत की आई अगं तू कुठे असतेस, मी तू कुठे जात असतेस, मी तुला किती शोधलं तुला खर घरभर. तर आई म्हणतात काय गं काय झालं, काय हवं आहे तुला? तर इथे माझ्या डाएटची खूप गैरसोय होते. तर आई म्हणतात मी तू तू डाएट करतेस, काल तर अख्खं चिप्सचं पाकिट खात होतीस तू. तर मिताली म्हणते लगेच आई काल माझा रविवार होता, काल माझा चीट डे असतो असं म्हणून. तर आई म्हणतात तुला काय हवंय ते सांग, मी तुला करून देईन. आणि मग प्रेक्षकांना स्वीटी येते तिकडनं, आई आई ये देखिये क्या खबर आई असं म्हणून. आणि आता आई पण शॉक होऊन बघताय ते एकदम काय झालं तर खबरच तशी आहे प्रेक्षकांनो, काय खबर आली आहे बघा. मी मेक लाईफ बेटरच्या ऑफिसमध्ये आलो, तिथे एकही स्टाफ दिसत नाही असं म्हणून तो बातमीदार सांगतोय. आणि खूप जणांनी या स्कीममध्ये पैसे गुंतवले होते, अगदी काही हजारापासून ते लाखांपर्यंत. आणि या घोटाळ्याचा मुख्य आरोपी निरल शहा फरार झालेला आहे असं म्हणून ते बातमीदार बातमी सांगतोय. आणि इकडे प्रेक्षकांनो आई आणि स्वीटी एकमेकीकडे बघतायत, तर इकडे मितालीला मात्र जाम टेन्शन आलेलं आहे. अगो हे काय आहे असं आई विचारतायत. तर स्वीटी म्हणते आपका अंदाज एकदम सही निकला, आप तो विरल शहा तो तो फ्रॉड निघाला असं म्हणून सांगते स्वीटी. आणि मग प्रेक्षकांनो आईंना ते आठवतंय की दुर्गा मॅडमचं त्यांनी बिझनेसचं कसं सांगितलं होतं. आणि इकडे मिताली मात्र अशी गडबडली आहे गडबडली आहे चांगलीच गडबडली आहे बघा मिताली. आता तरी मितालीचा तोरा उतरू दे असं प्रार्थना करूया. आता मिताली म्हणते बघू बघू मला बघू असं म्हणून ती परत एकदा फोन घेते हातामध्ये आणि बघते. आणि तिच्या चेहऱ्यावरचा एकंदरीत हावभाव बघून ना आईंना पण टेन्शन येते. मिताली म्हणते नाही नाही हे खरं नाही आहे, नाही आई हे खोटं आहे ना. तर आई म्हणतात तुला घाबरायला काय झालं एवढं आणि नाही नाही काय करतेस तू. तर मिताली परत एकदा म्हणते नाही हे खोटं आहे असं म्हणून. तर आई म्हणतात अगं खरं असेल ते, तुला काय एवढा त्रास होतोय, खरं खोटं काय असेल ते. तर स्वीटी पण हो नाही करत असते. तर आई एकदम विचारतात मितालू मितू तू भेटलेस का या विरल शहाला?
मी तू तू काही पैसे वगैरे? तर मिताली एकदम म्हणते नाही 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 मी नाही, मग माझी एक मैत्रीण आहे ना तिने गुंतवले ते पैसे त्याच्याकडे असं म्हणते. आणि मग त्याच्यात आईला पण तिच्या चेहऱ्याकडे बघून शंका येते मितालीच्या. आई म्हणतात अरे देवा कोण मैत्रीण गं तुझी? तर मिताली शॉक होते एकदम, उत्तर काय द्यायला नसतं ना ना. आणि म्हणते आई मी आलेच, मी ना मैत्रिणीला फोन करू येते असं म्हणून मिताली तिकडला कल्टी मारते. प्रेक्षकांनो आईना जेव्हा कळेल की मितालीने ह्या सगळ्यामध्ये पैसे भरपूर गुंतवलेत आणि आपल्यासुद्धा आपल्याबरोबर लोकांचे सुद्धा गुंतवले तेव्हा काय होईल आणि नवीनच काहीतरी विघ्न येणार नाही ना ह्यांच्यामध्ये, का मितालीचे सगळे पैसे ह्यांना भरून द्यायला लागतील असे काहीतरी स्टोरी आणि पुढे वाढवतील देव जाणे. पण स्टोरीला वेगळं वळण लागलं एवढं मात्र आपण म्हणजे म्हणू शकतो. तर आता प्रेक्षकांना बघूया सीमा आईकडे गेली आणि काय सांगते ते. ऐक ना असं म्हणते. तर सीमाची आई म्हणते आता काय? तर अगं असं का बोलतेस असं सीमा विचारते. तर आई म्हणतात अगं तू कामाशिवाय कशी येतेस, कशाला येतेस इथे, तर तू तरी असतेस का कुठे फ्री असं विचारते सीमा, आणि सारखं तुला कुठे ना कुठेतरी जायचं असतं. तर आई म्हणते सीमाची कामाचं बोलशील. तर सीमा म्हणते आई मला पैसे हवेत. तर आई विचारते किती? तर सीमा म्हणते सगळे. आणि सगळे ऐकून ना सीमाची आई पण शॉक होते आणि म्हणते सगळे? तर सीमा म्हणते की हो, आज ना ते वीस लाख रुपये खर्च नाही केले ना तर पात्यातले पाच लाख रुपये समीरला द्यावे लागतील. तर आई विचारतात एवढे पैसे एका दिवसात कसे काय खर्च करशील? तर सीमा म्हणते तू दे का फक्त, पुढे काय करायचं ते माझं मी बघते असं म्हणून. आता ही नेमकं काय करणार प्रेक्षकांनो सीमा बघत राहूया, कारण शेवटी कळणार आहे आपल्याला ती काय करणार आहे त्या वीस लाख रुपयांचे एका दिवसात. आणि ती आपल्याशीच इथे ना स्वतःशीच इथे काहीतरी हसतीये, काहीतरी नक्कीच प्लॅन आहे या बाईच्या डोक्यामध्ये, बघूया काय करणार आहे ती. प्रेक्षकांनो घमंडे इथे मकरंदला आपल्या जाळ्यात ओढायला आलेले आहेत परत एकदा आणि ते ना त्याच्यासमोर एक पेपर्स ठेवतायत. तर मकरंद त्यांच्याकडे बघतो आणि काय आहे असं म्हणतो. तर घमंडे म्हणतात आपल्या आपल्यातला करार आहे हा की तुम्ही कुणाबद्दल साहेबांकडे जाऊन तक्रार करणार नाही असं म्हणून. आणि मग मकरंद म्हणतो करार? तर तो पेपर हातात घेतो आणि त्याच्यासाठी या कागदाची काय गरज आहे असं विचारतो. मला सांगायचं असतं तर मी कधीच गेलो असतो सांगायला. तर घमंडे म्हणतात नाही तुम्ही गेला नाही ते सांगितलं मला सगळ्यांनी. तर घम मकरंद म्हणतो सगळ्यांनी म्हणजे यात अजून काही इन्क्लूड आहेत का? तर घमंडे म्हणतात बिलकुल सर, बेईमानीचे पण काहीतरी नियम असतात. आणि मग मकरंद हसायला लागतो आणि घमंडेसुद्धा हसतात. बेईमानीचे नियम असं म्हणतो मकरंद आणि म्हणतो म्हणजे बेईमानी पण इमानदारी असं म्हणून काय बोलताय तुम्ही? तर घमंडे म्हणतात अर्थात. आणि घमंडेंची नजर बघा, म्हणजे आपण सर जे काही करतोय त्याच्यात तुम्ही सहभागी आहात. एकदा का तुम्ही या रॅकेटचा भाग झालात की तुम्हाला साहेबांकडे जाऊन तक्रार करता येणार नाही असं ते नियम सांगतात. तर मकरंद म्हणतो या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी तुम्हाला होकार दिला आहे. तर घमंडे म्हणतो हुशार आहात तुम्ही. आणि मकरंद एकदम विचार करून म्हणतो मला सांगा की तुम्ही इथे किती वर्षापासून काम करताय? तर घमंडे म्हणतात की या जूनमध्ये मला सात वर्ष पूर्ण होतील. तर मकरंद म्हणतो सात वर्ष, या सात वर्षांमध्ये तुम्ही एकदाही पकडला नाही? तर घमंडे म्हणतात तुमच्यासमोर उभा आहे मी. कसं आहे त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचा विश्वास असलेला आणि त्यांच्या कुटुंबाचा भाग नसलेला एकच व्यक्ती इकडे आहे तो म्हणजे मी, असं म्हणून घमंडे आपली फुशारकी मारतोय बरं.
आणि म्हणतात सही करू असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर मकरंद विचार करतोय अजूनसुद्धा तो सही करत नाही आहे आणि तो एकदम घमंड आहे असं म्हणतो आणि तुम्ही हे जे काही करताय आणि या सगळ्यामध्ये या सगळ्याचं खापर तुम्ही माझ्या माथी फोडून मोकळे व्हाल असं म्हणतो, कारण तुम्ही सात वर्ष जुने आहात ना. तर घमंडे म्हणतात एकदम की साहेब म्हणजे म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. आता सर तुमचा जर का माझ्यावरती विश्वासच नसेल तर आपण एकत्र काम कसे करणार? नाही, तुम्ही साहेबांकडे जाऊन तक्रार करू शकता आणि सांगा मी काय काम करतोय ते. आणि ते पेपर घेऊन जायला निघतात तोपर्यंत ना मकरंद परत थांबवतो आणि एक एक मिनिट थांबा जर असं म्हणतो आणि तो पेपर परत मागून घेतो. आणि मग सर तुम्ही मला अजून ओळखलं नाही आहेत, वेळ पडली ना तर सगळं खापर तुम्ही मी माझ्या अंगावर घेईन पण तुम्हाला काही होऊ देणार नाही. आता तरी तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही थांबू शकता असं मकरंदला परत एकदा घमंडे म्हणतात आणि अंदाज घेतात बघा त्यांचे डोळे बघा कसे आहेत. तर मकरंद एकदा म्हणतो नाही अगदीच तसं काही नाही. आणि घमंडेंच्या जाळ्यामध्ये मकरंद पूर्णपणे फसलेला आहे. अर्थात घमंडेचं जाळं नाही आहे, हे दुर्गादेवींचं जाळं पसरलेलं आहे त्याने. आता नवीन काहीतरी संकट येतंय बघूया, कारण मकरंद म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवून मी या कागदावरती सह्या करतोय, तुमच्याकडून कुठला दगा होणार नाही अशी मी आशा करतोय. तर घमंडे म्हणतात अहो दगा देणारी वेगळी माणसं असतात, काही काही माणसं ना तर स्वतःच्या आईवडिलांनाच दगा देतात, म्हणजे सगळ्या भावाला दगा देतात, टोमणा मारतो बरं का. तर मकरंद रागाने बघायला लागतो घमंडेंकडे. घमंडे म्हणतो तुम्ही आमच्यातले आहात, आपण दोघं मिळून पैसे कमवूया, या माय बापलेकांकडे चिक्कार पैसा आहे मायलेकांकडे, समुद्रातलं हंडाभर पाणी घेतलं तर समुद्राला काही फरक पडणार आहे का? तर ग मकरंद विचार करतोय. मकरंद पुढे म्हणतोय की यात आपण अडकायला नको. तर घमंडे म्हणतात की अजिबात अडकणार नाही, मी तुम्हाला अडकू देणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो असं घमंडेने सांगितलंय. तर घमंडे पुढे म्हणतात यार या सगळ्यासाठी आपल्याला काही कामं करावी लागतील, काही लोकांची ना अप्रुव्हल्स घ्यावी लागतील आपल्याला, म्हणजे कोणाला कोणाला शंका येऊ नये, आपल्या आपल्यामध्ये काही पंगा येऊ नये म्हणून. आणि ही सगळी अप्रुव्हल्स आहेत ना ती लेखी शब्द लेखी घ्यावी लागतील, कारण आपल्या इंडस्ट्रीमध्ये लेखी शब्दाला जास्तच जागतात असं म्हणून इकडे घमंडे सांगतायत. आणि मग सही करताय ना असं विचारतो परत एकदा घमंडे. तर मकरंद म्हणतात की हो हो करतो असं म्हणून. आणि मग मकरंद सही करतोय. तर घमंडे म्हणतो अजिबात घाबरू नका, ऑडिट माझ्याच हातात आहे असं म्हणून घमंडे सांगतोय आणि तुमच्यावर विश्वास ठेवून मी सही करतोय. घमंडे परत एकदा सांगतात बिंदास सही करा. आणि मकरंदने सही केलेली आहे बरं का प्रेक्षकांनो. या दोघांचा नक्कीच काहीतरी वेगळा आणि भयानक फार मोठा प्लॅन असण्याची शक्यता आहे. तो काय प्लॅन आहे ते आपल्याला कळेलच थोड्या दिवसांमध्ये. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण एक वेगळंच वळण या सिरियलला लागतं असं म्हणायला हरकत नाही. दुर्गादेवींचा प्लॅन काहीतरी नक्कीच भयानक दिसतोय, बघत राहूया काय घडणार आहे ते. तर समीर इकडे आईला सांगतोय मला असं वाटतंय की आपण ना आपण वेगळी जागा बघूया. स्वीटी म्हणते पण बाबांना कळतं. तर समीर म्हणतो की नाही नाही म्हणूनच इथून दूर जागा बघायची आपण. तर आई म्हणतात अरे समीर जागा बघायची तर त्याच्यासाठी भांडवल हवं. तर समीर म्हणतो त्याची काळजी बघू नको, मी ते मी बघेन. तर आई म्हणतात तू कसं बघशील? तर समीर सांगतोय बघ बोरतळच्या घराचे पैसे आपल्याला मिळालेत ना, तर त्यातले पैसे आपण वापरूया. तर असं लगेच आई म्हणतात ते पैसे तुझे आहेत, नको राहू दे. हे बघ मकरंद आला होता माझ्याकडे हिशाचे पैसे घेऊन, पण त्यावेळी मीच त्याला सांगितलं होतं की त्या पैशांना मी हातसुद्धा लावणार नाही असं. तर समीर म्हणतो तसं तर मी तर सीमाला म्हणालो होतो की त्या पैशांना मी हात लावणार नाही म्हणून. तर आई म्हणतात म्हटलं होतंस ना, मग राहू दे ना. तर समीर आईला समजावायचा प्रयत्न करतोय, तर म्हणतोय आई आहे बघ काय आहे, बोरथळच्या घराचे आलेले पैसे बोरथळचंच घर परत मिळवण्यासाठी आपण जर का वापरणार असू तर चुकतंय कुठे असं विचारतं. आणि मग आईसुद्धा जरासा विचार करतात आणि प्रेक्षकांनो आईंना पटत नाही आहे त्या म्हणत असतात, पण समीर तर समीर विचारतो आपल्याकडे दुसरा मार्ग आहे का, नाही आहे ना. आणि मग हे बघ सीमाने ते वीस लाख रुपये बँकेत ठेवलेत, त्यातले जे काही पै त्याला तिला आपण सांगूया की त्यातले पाच लाख रुपये आपल्याला दे म्हणून असं सांगितलं आहे मी तिला. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी पण होकार देते, कारण आई विचारतात तुला काय वाटतं, तर स्वीटी म्हणते की आई मला असं वाटतं की समीर दादा म्हणताय ते बरोबर आहे आज, कारण आपल्याकडे पैसे नाही आहेत आणि ते पैसे तुमचेच आहेत ना असं विचारते बोरथळच्या घराचे. तर समीरसुद्धा म्हणतो एक्झॅक्टली. आणि हे बघ आई मकरंदने लबाडी करून ते घर विकले, ते पैसे घेतलेत, ते घर तुमचं होतं, घरावर अधिकार तुमचा होता, त्यामुळे घराचे जे काही आलेले पैसे आहेत त्यावरती अधिकार तुमचाच आहे अगं असं तो समजावतोय. आणि मग प्रेक्षकांनो ह्या तिघांचं बोलणं चालू आहे जे काही, आणि तेवढ्या तिथे बाबा आलेले स्वीटीला दिसत आहेत. तर स्वीटीना आईंच्या हाताला हात लावते आणि मग बाबा आलेत म्हणून दाखवते. तर आई एकदम बाबांना बघतात, तर बाबा असे चालत चालत पुढे येत आहेत आणि मग आई विचारतात त्यांना तुम्हाला पाणी देऊ का असं म्हणून, तर बाबा काहीच न बोलता आतमध्ये निघून जातात आणि आई मात्र त्याच्यानंतर कोलॅप्स होतात बरं का एकदम, कारण त्या खूपच इमोशनल होतात आणि म्हणतात की कालपासून बाबा बोलले नाही आहेत माझ्याशी, त्यांचा अबोला म्हणजे केवळ पाच मिनिटांचा असायचा, पण काल म्हणजे आता दिवस होत गेला तरी बाबा बोलले नाही आहेत आणि मला म्हणजे नाही सहन होत असं त्या म्हणतात आता. आणि म्हणजे रडतातच आई डायरेक्ट, आणि बाबांना हे सगळं पटत नाही आहे तरीसुद्धा आपण हे करतोय, मी खूप प्रयत्न केला या बाबांशी बोलायचा पण ते नाही बोलत माझ्याशी, काहीच बोलत नाही आहेत असं म्हणून. तर समीर म्हणतो नको काळजी करू, होईल सगळं नीट, आपण ठीक करूया. तर त्यांच्या अशा अबोल्याची सवय नाही आहे मला असं आई परत एकदा सांगतात. पाच मिनटं गेली की ते हाका मारायला चालू करतात, शुभा हे कुठे आहे, शुभा ते कुठे आहे असं. कालपासून साधी शुभा म्हणून हाक ऐकली नाही आहे मी त्यांची असं म्हणून आई रडतात आणि म्हणतात मला त्यांना दुखवायचं नव्हतं रे समीर असं म्हणून. आणि मग स्वीटीच्या जवळ जाऊन असं स्वीटी त्यांना जवळ घेते आणि त्या इमोशनल झाल्यात, खूपच रडतायत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, बाबा आईशी कधी बोलायला लागतील. समीरसुद्धा त्याच विचारात आहे. तर प्रेक्षकांनो सीमाने डायरेक्ट एक सरप्राईज दिले बरं का. उद्याच्या भागात आपल्या आपल्याला कळणार आहे की सीमाने वीस लाख रुपये कसे खर्च केलेत आणि नेमकं काय काय घडणार आहे ते, कारण पहिल्याच दिवशी गाडी ती आपटवणार आहे, नवीन गाडी घेऊन आले, नेमकं काय होतंय बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.